Hi everyone, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आजचा व्हिडिओ म्हणजे मी कालपासून मला असं वाटत होतं, खूप डोक्यामध्ये विचार चालले होते की असं असं म्हणजे डोक्यामध्ये कंटिन्युअस जे विचार असतात ना ते येत होते. आणि फायनली म्हटलं चला आज तुमच्यासोबत काही रुटीन वगैरे न शेअर करता मस्त बसून जे आहे ते तुमच्यासोबत काही एक्सपिरियन्स आहेत जे काही मला आता वाटतंय ते मन मोकळं करून घेऊया. म्हणजे कालच्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघणार तेव्हा एक दिवस उशिरा तुम्ही हा पाहणार, पण कालच्या दिवशी जे काही घडलं अजित पवार यांच्यासोबत, म्हणजे ती घटना ऐकून तर जेव्हा पहिल्यांदा कुणाला, प्रत्येक व्यक्तीला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला जेव्हा पहिल्यांदा ही घटना माहीत झाली असेल ना, तर हेच वाटलं असेल की ही फेक न्यूज आहे. आणि जेव्हा त्याने जाऊन माझ्यासारखं नंतर चेक केलं असेल तेव्हा त्याला समजलं असेल की हे फेक नाही आहे, हे रिअलमध्ये झालं आहे म्हणून. म्हणजे कालचा माझा दिवस असा गेला आहे ना की मी इतकी ॲक्टिव्ह दिवसभर काम करणारे, व्हिडिओ हे ते सगळ्यांमध्ये, पण मी कालचा दिवस माझा पूर्ण टाईमपास करण्यामध्ये घालवला आहे. मूडच नव्हता असं. म्हणजे खूप मी असं राजकारणातले व्हिडिओ किंवा त्या लोकांना फॉलो करते, खूप त्यांचे भाषण वगैरे असतात ते ऐकते, असं काही नाही आहे. पण तरीही आपल्याला माहीत असते की जे काही मोठे नेते असतील, मोठे लोकं असतील, आपल्याला त्यांच्याबद्दल वरवर थोडी माहिती तरी असतेच. आणि एक चांगल्या माणसासोबत जेव्हा असं होतं तेव्हा आपल्याला असं वाटतं की लाईफ किती जास्त अनप्रिडिक्टेबल आहे. म्हणजे जो व्यक्ती जो स्वतः त्याचे बॉडीगार्ड सोबत घेऊन जाऊ शकतो, त्यांच्यासोबतही असं कधीही काय होऊ शकतं. कोणीही असा विचार केलेला नसतो कोणाच्या बाबतीत. आणि आपण आपल्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर आपण असा विचार करतो की हे आपल्यासोबत नाही, आपल्या जवळचे, दूरचे, आपल्या दुश्मनांसोबत असं कधी व्हायला नको. आणि जेव्हा अशा घटना आपल्यासमोर येतात तेव्हा मात्र भीती कुठेतरी असते की लाईफ किती छोटी आहे, कधीही काही होऊ शकतं आणि आपण आनंदाने जे आहे ते जगलं पाहिजे. म्हणजे कालपासून असं तीन चार जे विचार असतात ना ते कंटिन्यू माझ्या डोक्यात चालले की लाईफ किती जास्त अनप्रिडिक्टेबल आहे, यांच्यासोबत असं नको व्हायला पाहिजे होतं, किंवा लाईफ किती छोटी आहे, आपण जेवढं मिळतंय तेवढं आपण कमी गोष्टींमध्ये आनंदी जास्त राहिलं पाहिजे. म्हणजे बायकांच्या बाबतीत तरी सांगायचं म्हटलं तर मला असं वाटतं की बायकांचं ना खूप छोट्या छोट्या गोष्टींवर ना आपल्याला खूप जास्त मोठं हर्ट आपण स्वतःला करून घेत असतो. गोष्टी खूप जास्त आपण मनाला लावून घेत असतो आणि जास्त काळपर्यंत जे आहे ना आपण होल्ड करून ठेवतो. आणि कुठेतरी आपल्या लाईफमधला खूप जास्त काळ जो आहे ना, म्हणजे खूप जास्त क्वांटिटीमध्ये काळ जो आहे ना, फक्त ह्या गोष्टींमध्ये आपला अटकून जातो की एक्सपेक्टेशन, झालेलं छोटंसं हर्ट, बऱ्याच जुन्या आठवणी, त्यावरचं पुन्हा पुन्हा जे आहे ते डिस्कशन, रडणं, स्वतःला त्रास करून घेणं, कितीतरी विचारांमध्ये स्वतःला गुंतवून ठेवणं, हे सगळं होत असतं. माझी ऑडियन्स जास्त करून अशीच आहे ज्यांचं आता लग्न झालं आहे किंवा ज्यांना खूप असे लहान मुलं आहेत किंवा पियाच्या सारखे माझी जेवढी एज आहे तेवढे, जास्त करून ती माझी ऑडियन्स आहे. आणि म्हणून मला वाटत होतं की चला आपल्या मनातलं जे काही आहे ना ते मोकळं करून घेऊया. आणि मी हे माझ्या अनुभवामधून सांगते की जेव्हा आपण लग्न झाल्यानंतर एखादी मुलगी असते ना, म्हणजे तिच्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी बदलून जातात आणि जे काही छोटे छोटे फेजेस येतात ना, म्हणजे आपलं नेचरच देवाने असं बनवलं आहे बायकांचं की आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी खूप जास्त हर्ट करून जातात. खूप कमी अशा बायका आहे की त्या खूप स्ट्रॉंग असतात, त्यांना एवढ्या गोष्टींचा खूप जास्त फरक पडत नाही.
पण म्हणजे आपलं रडणं तर जसं आपल्या काय म्हणतात ना त्याला पाचवीला पुंजलेलं असतं, काही झालं नाही की आपण रडत बसतो. आणि मला असं वाटतं की समजतं आपल्याला हे एक पॉईंटला एक्सपिरियन्सनंतर स्वतः स्वतःवर आलेले एक्सपिरियन्स किंवा दुसऱ्यांचा ऐकून किंवा जसं कोणीतरी आता मी तुमच्यासोबत शेअर करते तसं शेअर करून आपल्याला हे कळतं. पण बऱ्यापैकी जेव्हा आपल्याला कोणी सांगणारं नसतं किंवा दुसऱ्यांचे एक्सपिरियन्स आपण बघत नसतो ना, तेव्हा ती प्रत्येक बाई जी आहे ना ती तेव्हापासून तर जोवर तिला हळूहळू अनुभवांनी ती स्ट्रॉंग बनत नाही ना तोवर ती तिचं आयुष्य मात्र खराब करून घेत असते. सो म्हणून मला वाटत होतं की तुमच्यासोबत शेअर करावं की जशी ही घटना झाली ना, लाईफ किती अनप्रिडिक्टेबल आहे. सो या छोट्या छोट्या गोष्टींना होल्ड करून ठेवू नका. शेवटी एक दिवस असं येणार आहे, लग्नाच्या दहा वर्षानंतर, बारा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर तुम्ही एवढे स्ट्रॉंग होऊन जाल ना, आज ज्या सिच्युएशनला तुम्ही ज्या छोट्या छोट्या गोष्टी धरून ठेवताय किंवा बघा आपली छोटीफार भांडण बी झाली ना, आपण दोन दिवस खूप मनाला लावून घेतो, रडतो, भांडतो, बऱ्याच गोष्टी होतात. पण दोन दिवसानंतर आपण नॉर्मल होऊन जातो आणि शेवटी आपण त्याच माणसासोबत गोडी गुलामीने जे आहे ते आमचं आपला संसार पुढे घेऊन जात असतो. अजून तुम्ही दहा वर्षानंतर पुढे गेले ना, तुम्ही बघा ह्या भांडणींचं जे म्हणजे काय होतं ना, ती जी हे असतो ड्युरेशन असतो तो खूप कमी होऊन जातो. आपण लवकर गोष्टींना let go करायला लागतो. पण हे आपण हळूहळू एक्सपिरियन्सने शिकत असतो, तोवर आपल्या आयुष्यातला बराच दहा पंधरा वर्षाचा काळ जो आहे ना तो निघून गेलेला असतो. पण जर मध्येच आपल्याला कोणीही समजावून सांगितलं की बघ हे सगळं तुझ्या लाईफमध्ये होणार आहे, एका पॉईंटला येऊन तू स्ट्रॉंग बनणार आहे, त्यापेक्षा तू आताच स्ट्रॉंग बन, आताच ह्या गोष्टींना let go करायला शिक, स्वतःला जास्त प्रिऑरिटी दे, म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या घडतात त्यावर त्यावर आपलं जास्त लक्ष जाणार नाही आणि आपली जी लाईफ आहे ना आपण थोडी अजून जास्त छान आपल्या मनासारखी आनंदाने जगून घेऊ शकतो. जसं आपण हे पाहिलं, कधीही काही होऊ शकतं, कोणाच्याही नशीब आपण वरून लिहून आणलेलं नसतं की शेवटपर्यंत आपल्यासोबत सगळं चांगलंच होणार आहे, कधीही कुठेही काही होऊ शकतं. त्यामुळे मला तरी असं वाटतं, म्हणजे कालपासून मला असं वाटत होतं की मी पियाला खूप छान वेळ दिला आहे. कालपासून असं वाटत होतं की नाही, मला जास्त आनंद तिच्यासोबत राहण्यामध्ये मिळतोय, मला माझ्या फॅमिलीला काहीतरी करण्यासाठी मिळतोय, गप्पा मारण्यामध्ये मिळतोय. सो मी कालपासून ते करण्याचा प्रयत्न करते. आणि ह्या अशा घटना ज्या आहेत ना त्या आपल्याला एक हे देऊन जातात. म्हणजे हीच नाही, अशा बऱ्याच आपण जेव्हा एखादी रील पाहून घेतली, व्हिडिओ पाहून घेतला, आपण कुठेतरी आपल्याच देशातलं नाही कुठे बाहेरचं जरी आपण काही पाहून घेतलं ना, आपल्याला असं वाटतं की नाही, मी असं अजिबात नाही केलं पाहिजे, मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी धरून ठेवण्यात काही अर्थ नाही आहे, मी माझ्या बाळाला किती वेळापासून तर प्रेमच नाही केलं आहे, मी त्याला धरलं पाहिजे. मग आपण त्या गोष्टी आपल्याला रिमाइंड होतात आणि आपण ते चांगलं जे आहे ना जे आपल्याला मनाला खूप जास्त आनंद देऊन जातो, मग आप ते आपण ते करायला सुरुवात करतो. कारण आपल्या बायकांचं आयुष्य तेवढंच असतं की म्हणजे आपला आनंद काय असतो की आपल्या मुलांना आपण जे आहे ते नेहमी छान ठेवलं पाहिजे, ते आनंद दिसले पाहिजे, ते आपण आनंदी राहतो. शेवटी त्यासाठी आपण जे आहे ना आपलं आयुष्य जगलं पाहिजे. मला असं वाटतं की जी गोष्ट तुम्हाला जास्त आनंदी देऊन जाते, बाकी या छोट्या छोट्या गोष्टी होत राहतात. आणि एक एक पॉईंटला तुमचं आता लग्न झालेलं असेल, मूल लहान असतील, खूप जास्त जे आहेत ना बायकांना ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या म्हणजे नाही समजून घेत, माणसांना जाऊ द्या, काही बायकाच बायकांचं दुखणं नाही समजून घेत. त्यांना असं वाटतं की काय एवढं काम असतं, एकच तर मुलाला सांभाळायचं आहे. पण मला माहिती आहे बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच बायका खूप मोठ्या ज्या आहेत ना म्हणजे ताणतणावामधून पुढे जात असतात. पण ही सगळं गोष्ट तुम्हाला ॲट the end एक काही काळानंतर जे आहे ना तुमच्या एक्सपिरियन्स तुम्ही एवढे स्ट्रॉंग बनून जाल की तुम्हाला ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचा काही फरक पडणारा नाही आहे. तर मला एवढंच सांगायचं की ती ये वेळ येईपर्यंत वाट बघण्यापेक्षा आत्तापासून स्वतःला मस्त स्ट्रॉंग करा. आयुष्यात कधीही कुठेही काही होऊ शकतं, त्यामुळे खूप जास्त जे आहे ते आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या आयुष्यामध्ये कितीही दुश्मन असतील पण तुम्ही स्वतःहून कोणाचे दुश्मन बनू नका. कारण मला असं वाटतं, मी खूप हे जे आहे ना नोटीस केलं आहे, हे आपण जेव्हा दुसऱ्याच्या बाबतीमध्ये काही वाईट बोलण्याचा प्रयत्न करतो ना, खूप वेळ जो आहे ना तो आपला त्याच्यामध्ये जातो. ती गोष्ट पुढे प्रिटेंड करण्यासाठी, ती गोष्ट अशीच आहे याच्यामध्ये ते समजवून घेण्यासाठी. मी हे खूप लोकांना करताना पाहिलं आहे, त्यामुळे मी हे एक्सपिरियन्सने सांगू शकते. त्यामुळे बिझी राहा, कोणालाही आपला असं हे बनवून घेऊ नका की हा व्यक्ती खूपच खराब आहे आणि मग त्याच्यावर पण आपला खूप जास्त जो आहे तो वेळ चालला जातो. कारण बायकांचं जे मन असतं ना ते खूप जास्त विचार करणारं असतं, माणसांचं असं नसतं, ते खूप लवकर सोडतात. घरातल्या गोष्टी झाल्या, बाहेरच्या गोष्टी झाल्या, खूप लवकर सोडून मोकळ्या होतात. पण आपल्यासोबत असं काही झालं ना, मग ते घरच्यांच्या बाबतीत असो किंवा बाहेरचं काही झालेलं असो, आपण ते खूप मनाला लावून घेत असतो. त्यामुळे प्रयत्न करायचा की आपण कोणाशी दुश्मनी घेऊच नाही, कोणाच्या बाबतीमध्ये वाईट बोलणंच नाही. आपण भलं, आपलं घर भलं. कारण हे सगळं जर आपण याच्यापासून दूर राहिलो ना, खूप टाईम आपला जो आहे ना तो वाचून जातो आणि त्या वाचलेल्या टाईमामध्ये आपण काहीतरी नक्कीच स्वतःसाठी चांगलं करू शकतो असं मला वाटतं. सो या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या कालच्या ह्याच्यामुळे तर असं वाटतंय की नाही, कुठेही कधीही काय होऊ शकतं. त्यामुळे मिळेल तिथे आपण आपला आनंद शोधला पाहिजे आणि त्या आनंदामध्ये जास्तीत जास्त जगून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे आपल्याला छान वाटतंय ते आपण केलं पाहिजे. तर बस फक्त मला एवढंच सांगायचं होतं की आहे ते आयुष्य मस्त आनंदात जगा. मी असं ऐकलंय की माणसाचा जन्म जो आहे ना, म्हणजे बाईचा जन्म, माणसाचा जन्म तो आपल्याला एकचदा मिळतो. आपण ह्या पृथ्वीवर माणूस म्हणून जन्म फक्त एकचदा घेऊ शकतो, आपल्याला पुन्हा हा जन्म मिळणार नाही. अशा याच्यावर ट्रस्ट ठेवून एवढा जास्त आनंदी जगण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही आजमध्येच तुमच्या दहा वर्षाचा आनंद तुम्ही आज जगून घेता असा प्रत्येक दिवस घालवा, जेणेकरून तुम्हाला कुठे रिग्रेट राहणार नाही फ्युचरमध्ये आपल्यासोबत असं काय होतंय. प्रत्येक माणसासोबत चांगल्या आठवणी ज्या आहेत त्या बनवण्याचा प्रयत्न करा. आता मला असं वाटतंय की एखाद्या व्यक्तीसोबत जेव्हा असं काही होतं, जशी कालची घटना झाली आहे, त्या व्यक्तीसोबत जे लोकं सगळे चांगले बोललेले असतील, चांगले वागलेले असतील, त्यांच्याकडे सगळ्या त्यांच्या बाबतीतच्या नेहमी तो व्यक्ती गेल्यानंतर त्यांच्या डोक्यात नेहमी तेच विचार चालतील की आपण यांच्यासोबत एवढे छान छान दिवस घालवले होते. पण एखाद दोन व्यक्ती असे असतील ज्यांनी त्यांच्याबद्दल फक्त काहीतरी चुकीचं बोललेलं असेल, तर त्यांच्या डोक्यामध्ये पण जरी एखादा आपला खूप मोठा दुश्मन असला ना, पण त्याच्यासोबत जेव्हा असं काही होतं ना, तेव्हा आपल्याला असं वाटतं की म्हणजे तेव्हा आपल्या डोक्यात ते विचार सगळे चालायला लागतात की नको व्हायला पाहिजे होतं, आपण यांच्यासोबत काय आठवणी क्रिएट केलेल्या आहेत. म्हणजे त्या वाईट आठवणी आता नाहीच आहेत आपल्यासोबत, त्यांच्या आणि आपल्यासोबत काही चांगल्या आठवणी, तर आपल्याला ऑफकोर्स त्या वाईट आठवणीच आपल्या डोळ्यासमोर येणार आहेत. सो आपण तरी प्रयत्न करा की आपल्यासोबत जे आहे, आपल्या सभोवताली जे काही लोकं आहेत त्यांच्यासोबत नेहमी आपण चांगल्या आठवणी जपल्या पाहिजे.
शेवटी कुणाचं काय होईल कधी काही सांगता येत नाही आणि हे कालचं उदाहरण तर त्यावरचं एक मोठं म्हणजे त्याच्यावरून आपण बघून घेऊ शकतो की किती काही गोष्टी कधीही होऊ शकतात म्हणून. अ, त्यामुळे बस मला तेच सांगायचं होतं, कारण मी माझ्या आयुष्यामध्ये अ, दोन चार वर्ष तरी असे पाहिले, छोट्या छोट्या गोष्टींना खूप जास्त मनाला लावून घेणं अ, आणि मग त्यावर खूप जास्त विचार करणं, रडणं. पण आता मला विचार केल्यावर वाटतं की यार मी एवढी स्ट्रॉंग तर होणारच होती, मग मी का त्या वि- वि- गोष्टींवर विचार केला, जे की मी दोन दिवसानंतर मी रडलेल्या गोष्टीवरच मला असं होऊन जातं की व्हॅलिडच नव्हतं माझं काही रडणं, मग तरी पण ते पुन्हा अजून चार दिवसांनी काय झाल्यानंतर पुन्हा रडायचं. सो शेवटी हे जे आहे ना अ, ते आपल्या मनावर डिपेंड असतं की आपण कधी त्याला किती लवकर आपण खंबीर बनवून घेतो. आणि आजचा व्हिडिओ त्यासाठीच होता की स्वतःला छान खंबीर बनवा. शेवटी अशा काही गोष्टी घडतात आणि मनाला खूप जास्त दुःख देऊन जातात. सगळीच लोकं चांगली असतात त्यांच्या त्यांच्या साईडने, असं मला वाटतं. प्रत्येकाची बाजू ही त्याच्या बाजूने पाहिली की चांगलीच वाटते. आपल्याला तेवढं वाटतं की समोरचा व्यक्ती जो आहे अ, तो चुकीचा आहे, बाकी त्याच्या जागेवर आपण उभे राहिलो की मग त्याचं नेचरच तसं आहे की ज्या पद्धतीने तो वागला आहे तो स्वतःला चांगलंच म्हणून घेणार आहे, अ, कारण त्याचं माइंड तसं आहे, त्याचं नेचर तसं आहे. तो असं विचार करून सोडून द्यायचा आणि खूप जास्त जे आहे ते आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. मला माझ्या पियासोबत टाईम घालवला, ती जवळपास असली की छान वाटतं मला की नाही ठीक आहे, मस्त खेळतीये, छान तिच्या आवडीच्या गोष्टी मिळाल्या, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आपल्याला छान वाटतं. सो मला असं वाटतं की मी आजी अजून माझ्या पुढच्या लाईफमध्ये असं काहीतरी करावं आणि तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद असाच पुढे जात राहावा, म्हणजे मी पण आनंदी राहील. प्रत्येकाने आधी स्वतःला जास्त जे आहे ना ते इम्पॉर्टन्स दिलं पाहिजे आणि ह्या दोन एक वर्षामध्ये मी ते खूप जास्त शिकली आहे. आणि खरंच असं वाटतं की मागच्या काही वर्षांपेक्षा मी ह्या दोन तीन वर्षात जेवढी आनंदी राहिली आहे ना, तेवढं मला आधी समजलं असतं तर खूप बरं झालं असतं. आणि असं तुम्हाला पस्तावे जे आहेत ना ते तुम्हाला फ्युचरमध्ये यायला नको म्हणून मला वाटत होतं की तुमच्यासोबत शेअर करावं असं. सो चला, I hope जे काही मला तुम्हाला सांगायचं होतं तुम्हाला ते समजलेलं असेल की अ, छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद म्हणा किंवा छान मस्त स्वतःसाठी जगणं म्हणा, शेवटी यासाठीच आपला जन्म असतो आणि ह्यासाठीच आपले प्रयत्न चाललेले असतात. कितीही पैसा कमवला, शेवटी पैसा पण आपल्याला त्या आनंदासाठीच पाहिजे असतो. सो जगून मोकळं व्हायचं की नाही बाबा मला हे पाहिजे, याच्यामधून मला आनंद मिळतोय, तर करा ते. ती गोष्ट आपल्यासाठी करा, आपल्या घरच्यांसाठी करायची असेल, त्यांना ती गोष्ट देण्यामध्ये तुम्हाला आनंद मिळत असेल तर ते पण करा. आणि अशा पद्धतीने जे आहे ते जास्तीत जास्त आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. अ, शेवटी आपण प्रत्येकजण हीच प्रार्थना करतो की आम्हाला असंच शेवटपर्यंत छान राहायचं आहे आणि आपण सगळेजण तीच प्रार्थना करणार आहे. पण तरी पण कुणाच्या आयुष्यात कधी कुठला शेवटचा दिवस असतो आपल्याला माहीत नसतो. अ, त्यामुळे ॲट the end शेवटची लाईन पण हीच सांगते अ, की लाईफ खूप जास्त अनप्रिडिक्टेबल आहे. जो क्षण आहे, जसा क्षण आहे, त्याला मस्त आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. I hope तुम्हाला माझ्या ह्या भावना समजल्या असतील मला काय म्हणायचं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमधून सांगा. अ, बाकी आपण नेक्स्ट व्हिडिओपासून मस्त आपली जी काही डेलीची रुटीन आहे अ, त्यासोबत भेटणार आहोत. उद्यापासून I hope डोक्यामध्ये हे विचार जास्त काही येणार नाही. अशी कुठलीही गोष्ट, कितीही मोठी गोष्ट गोष्ट असली आपल्या डोक्यात ती खूप जास्त काळ टिकून राहत नाही. अ, मग ते आपल्या स्वतःच्या बाबतीमध्ये असतो, आपल्या बाबतीमध्ये, आपल्यांच्या बाबतीमध्ये असो, हळूहळू ती गोष्टीचा असर जो आहे तो डोक्यावरून कमी व्हायला लागतो. पण शेवटी हेच आहे, मॅच्युरिटी आपण इथे दाखवली पाहिजे की किती कुठल्या गोष्टीचा किती इम्पॅक्ट आपण स्वतःवर होऊ दिला पाहिजे आणि आपल्या लोकांवर होऊ दिला पाहिजे. चला, मी तर माझा व्हिडिओ इथे संपवते. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या, मस्त आनंदी राहा. So take care friends and bye.